मसाजोगचे दिग्गज सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेला जिल्हा म्हणजे बीड. सध्या या बीड जिल्ह्यातला एक आमदार चांगलाच चर्चेत आलाय बरं का. महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन गाजवलं, सत्तेत असताना देखील बीड प्रकरणाहून महायुतीला चांगलं धारेवर धरलं आणि आता बीडचा अण्णा म्हणून दररोज प्रत्येक बातमीच्या हेडलाईनमध्ये चर्चेत असलेलं नाव म्हणजे आमदार सुरेश धस. आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या अर्थी राजकीय रिलेशनवर प्रकाश झोत टाकून सुरेश धस यांनी विविध गोष्टी ज्या प्रथमच महाराष्ट्रासमोर मांडल्यात. परभणीतल्या भाषणात तर त्यांनी थेट अक्काच्या अक्काचा म्हणजेच धनंजय मुंडे यांचाच नंबर लागू शकतो असं म्हटलं. सत्तेत असूनही सुरेश धस नेमके कुणाच्या बळावर एवढे आक्रमक झाले आहेत? त्यांचा नेमका राजकीय प्रवास कसा राहिलाय? मुंडे कुटुंबाविरोधातल्या त्यांच्या संघर्षाची संपूर्ण पार्श्वभूमी नेमकी काय सांगते, त्याची सगळी इंटरेस्टिंग स्टोरी आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर या जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नेमकी ही सगळी माहिती तुम्हाला समजेल. तर बघा, आमदार सुरेश धस ज्या पद्धतीने आपल्या मित्रपक्षाच्या नेत्यावर टीका करतात, ती भाषा, ते शब्द वापरतात, तेवढी जहरी टीका सध्या विरोधकही करताना आपल्याला दिसत नाहीयेत. त्यामुळे आता विरोधकांनी धस यांच्या आक्रमक पवित्र्यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचं सांगायला सुरुवात केली आहे. पण सुरेश धस यांचा राजकीय प्रवास नेमका काय सांगतोय? सुरेश धस हे बीडच्या आष्टी येथील जामगावचे रहिवासी आहेत. सुरुवातीला जामगावचे ते सरपंच राहिले, मग जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा परिषद सदस्याचे उपाध्यक्ष असा त्यांचा प्रवास राहिला आहे. पहिल्यापासून बंडखोर वृत्तीचे, विरोधकांना तर सोडाच हो, पण सोबतच्या लोकांनाही त्यांचा थांगपत्ता ते लागू देत नाहीयेत. आष्टीचे माजी आमदार आणि गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर विरोधक असलेल्या काँग्रेसच्या साहेबराव दरेकर यांचे सुरेश धस हे कार्यकर्ते होते. मात्र 1999 पूर्वी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत धस यांनी बंडखोरी करून गोपीनाथ मुंडे यांना मदत केली होती. काँग्रेसचे जिल्हा परिषदचे सदस्य ते गोपीनाथ मुंडेंना मदत करून जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यात धस यांची चांगलीच मदत राहिलेली बोललं जात आहे. त्यावेळी मुंडेंचा विश्वासू म्हणून सुरेश धस यांचे नाव मुंडेंशी जोडलं गेलं. त्यानंतर धस यांनी 1999 आणि 2004 साली भाजपकडून आष्टी विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले होते. त्यानंतर पुन्हा सुरेश धस यांनी भाजपसोबत काडीमोड करत राष्ट्रवादीचं घड्याळ पुन्हा हातात बांधलं. 2007ला बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत धस यांनी आपले सर्व सदस्यही राष्ट्रवादीच्या बाजूने नेले आणि भाजपला पराभवाचा धक्का दिला. यानंतर 2009ला राष्ट्रवादीकडून आमदार झाले. पुढे 2014ला सुरेश धस यांनी गोपीनाथ मुंडे विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती.
यावेळी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधामध्ये अतिशय आक्रमक प्रचार करून अनेक आरोप त्यांनी केले होते, पण त्यांच्यात या सुरेश धस यांचा पराभव झाला होता. राष्ट्रवादीत असलेल्या धसांनी पुन्हा 2017 साली जिल्हा परिषदेच्या वेळी बंड केलं. त्यावेळी त्यांनी पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपला मदत केली. मग पंकजा मुंडेंनी केलेली मदत ही धनंजय मुंडे विरोधात राजकारण करणारी खेळी होती असं देखील म्हटलं गेलं. मग पुन्हा त्यावेळी राष्ट्रवादीची सत्ता जाऊन जिल्हा परिषदेवर जी भाजपची सत्ता आली, पुढे त्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच वेळी सुरेश धस यांचा धनंजय मुंडे विरोधातला पहिल्यांदा संघर्ष झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतरही मुंडे विरुद्ध धस यांच्यातील वाद मंडळी लपलेला नाहीये. लोकसभेत मराठवाड्यासह बीड जिल्ह्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला होता आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत बीडमधून पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी जोरदार लढत झाली होती. त्यावेळी मराठा मतदार माझ्या सांगण्यावरून पंकजा मुंडेला मतदान करतील असं धस यांनी म्हटलं होतं. पण लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि सुरेश धस यांनी पंकजा मुंडेसाठी काम न केल्याचे सूर जे आहे ते कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाल्याची चर्चा होती. अशातच आत्ता झालेल्या विधानसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघात चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. यात भाजपकडून अर्थात सुरेश धस मैदानात होते, पण भाजपकडून बंडखोरी केलेले धोंडे हे अपक्ष म्हणून रिंगणात होते. त्यावेळी पंकजा मुंडे यांनी शिट्टीच्या बाजूने प्रचार केला आणि माझ्या विरोधात काम केलं असं सुरेश धस यांचं म्हणणं होतं. तरीसुद्धा सुरेश धस हे 77,975च्या मताधिक्याने ते विजयी झाले. विजयी होताच पहिलाच जो आरोप आहे तो पंकजा मुंडेवर यांनी केला की पंकजा मुंडे यांनी जे आहे ते सिटीवर लढणाऱ्या उमेदवाराचं काम केल्याचा दावा सुरेश धस यांनी व्यक्त केला होता. त्यामुळे आत्ताही धस विरोधात मुंडे परिवार असा संघर्ष वाढत चाललेला आपल्याला दिसतोय. सध्या बीडमध्ये चालू असलेल्या प्रकरणात वाल्मिक कराडवर झालेली कारवाई आणि त्यानंतर धनंजय मुंडे, मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या वाढत असलेल्या अडचणी यात सुरेश धस यांची मुख्य भूमिका सगळीकडे जोडली गेलेली आहे. तर धस यांच्या अवतारामागे नक्की कुणाचा आशीर्वाद असल्याची चर्चा आता चांगलीच जोर धरतीये. 4 जानेवारीला झालेल्या परभणीतल्या सभेत सुरेश धस यांनी अजितदादांनाही लक्ष्य केल्याने धस आणि भाजपच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? धनंजय मुंडे किंवा अजित पवारांना डॅमेज करायचं आहे की मनोज जरांगे यांचं महत्त्व पुन्हा एकदा वाढू द्यायचं नाही, अशा अनेक सवाल यामुळे उपस्थित होतात. कारण काही असो, पण बीडचे पुढचे नेतृत्व म्हणून सुरेश धस अण्णा यांचा प्रवास सध्या सुरू झालेला आपल्याला दिसतोय. देशमुख प्रकरणामुळे धसांचं वजन वाढल्याचं चित्र गेल्या महिनाभरात आपल्याला पाहायला मिळालं. धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला असताना फडणवीस आणि अजितदादांची घेतलेली ही चुपी बरंच काही सांगून जाते मंडळी. धस यांच्या डोक्यात नेमकी हवा कुणी भरली आहे?
तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर पुन्हा एकदा आठवण करून देतो, विनंती करतो की जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.